नमस्कार, आज आपण गणपती बाप्पाच्या आगमनासाठी रवा आणि नारळाचे मोदक तयार करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि 4 ते 5 दिवस आरामात टिकणारी. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. मोदक तयार करण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. या मोदकासाठी खूप जास्त तुपाची आवश्यकता लागत नाही, फक्त 2 चमचे तुपामध्येच हे मोदक एकदम छान असे होतात. तूप चांगले गरम झाले की यामध्ये 1 कप भरून बारीक रवा घालायचा आहे. हे मोदक करत असताना घरातील कुठलेही एक भांडे फिक्स करा, कारण आपल्याला एकाच भांड्याने सगळे प्रमाण घ्यायचे आहे. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम कुठेही मोठी ठेवायची नाही. लो टू मीडियम फ्लेमवरतीच हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता या रव्याला सतत हलवत 8 ते 9 मिनिट छान भाजून घेऊयात. जोपर्यंत या रव्याचा चांगला गुलाबी सर रंग येत नाही तोपर्यंत, जसं की आपण उपम्याला किंवा शिऱ्याला रवा भाजून घेतो सेम त्या पद्धतीचा रवा यासाठी सुद्धा भाजायचा आहे. तर जवळजवळ 8 ते 9 मिनिट या रव्याला मी मंद गॅसवरती छान भाजून घेतले आहे आणि पहिल्यापेक्षा रव्याचा रंगसुद्धा छान गुलाबी सर असा झाला आहे आणि रवा भाजलेला सुगंधसुद्धा पूर्ण किचनमध्ये दरवळत आहे. असा रवा झाला की आता यामध्ये 1 कप भरून ओल्या नारळाचा किस घालणार आहोत. ज्या कपाने आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच कपाने ओल्या नारळाचा किससुद्धा घालायचा आहे. हा किस घेत असताना थोडासा दाबून गच्च भरून घ्या. आता किस घालून परत 2-3 मिनिट छान भाजून घेऊयात, म्हणजे या किसाचा सुद्धा ओलावा पूर्णपणे कमी होतो. तर जवळजवळ किस घातल्यानंतर सुद्धा याला मी 2-3 मिनिट छान भाजून घेतले आहे आणि इथे तुम्ही पाहू शकतात की याचा सुद्धा ओलावा पूर्णपणे कमी झाला आहे. रवा आणि नारळ चांगले कोरडे असे झाले आहे. आता यामध्ये 1 कप भरून दूध घालणार आहोत. जर तुमच्याकडे दूध नसेल तर इथे पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. दूध घालून हे मिश्रण परत चांगले एकत्र मिसळून घेऊयात. जसे जसे दूध यामध्ये मिसळल्या जाईल तसे तसे रवा आणि नारळ दूध शोषून घेईल आणि रवा छान फुगल्या जाईल. तर इथे आपले मिश्रण चांगले एकत्र मिसळले आहे. हे मिश्रण चांगले एकत्र मिसळत मिसळतच याच्या गाठी पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे आपले परफेक्ट असे मिश्रण तयार झाले आहे. आता यामध्ये 2 चमचे केसरचे दूध घालणार आहोत. हे दूध घालून सुद्धा परत हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे आपले एकदम छान असे मिश्रण तयार झाले आहे. असे मिश्रण झाले की आता यामध्ये 1 कप भरून पिठी साखर घालणार आहोत. इथे तुमच्या लक्षात आले असेल की प्रमाण अगदी सुटसुटीत आणि सोपे असे आहे.
इथे तुम्हाला वाटेल की 1 कप भरून साखर जास्त होईल का, तर अजिबात नाही, कारण रवा आणि नारळ 2 कप आहे, त्यासाठी 1 कप भरून पिठी साखर अगदी बरोबर अशी होते. साखर घातल्यानंतर परत हे मिश्रण थोडेसे ओलसर असे होईल. साखरेमुळे याला पुन्हा पाणी सुटते. साखर घालून हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. यानंतर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काही काजूचे तुकडे आणि काही बदामाचे तुकडे घेतले आहेत. यासाठी ड्रायफ्रूट्स घालत असताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही घातले तरी सुद्धा चालेल. ड्रायफ्रूट्स घालून परत हे चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपले मोदकाचे मिश्रण एकदम छान असे तयार झाले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून हे मिश्रण 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे, म्हणजे मिश्रण पण थोडेसे थंड होईल आणि रवासुद्धा चांगला फुलून येईल. तर जवळजवळ 5 मिनिट झाले आहेत. इथे आपला रवासुद्धा छान फुगला आहे आणि मिश्रणसुद्धा थोडेसे थंड झाले आहे. यानंतर इथे मी अर्धा चमचा विलायची पावडर घेतली आहे. विलायची पावडर सगळ्या शेवटी घातल्यामुळे विलायची पावडरचा वास जशास तसा राहतो. विलायची पावडर घालून परत हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. आता या मिश्रणाचे लगेचच मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी अशा प्रकारचा एक मोदकाचा साचा घेतला आहे. या साच्याला अगदी थोडेसे तूप लावायचे आहे. सुरुवातीलाच फक्त याला तूप लावावे लागते. इथे आपण 2 प्रकारे साच्यामध्ये मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर सुरुवातीला अशा प्रकारे दोन्हीही मोल्डमध्ये थोडे थोडे मिश्रण घालायचे आहे आणि हे मिश्रण गच्च अशा प्रकारे दाबून भरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे मी एक बदामाचा तुकडा ठेवत आहे आणि नंतर यामध्ये मिश्रण घालायचे आहे. अशा प्रकारे दुसऱ्या मोल्डमध्ये सुद्धा मिश्रण गच्च असे दाबून भरून घ्यायचे आहे. आता हा साचा पॅक करून घेऊयात आणि जे तळाला राहिलेले आहे त्यामध्ये सुद्धा थोडेसे मिश्रण घालून हलक्या हाताने दाबून घ्यायचे आहे. तर इथे आपला पहिल्या प्रकारचा मोदक तयार झाला आहे. हा मोदक डीमोल्ड करून घेऊयात. तर इथे आपला एकदम मस्त असा हा मोदक तयार झाला आहे. आता यानंतरचा दुसऱ्या प्रकारे मोदक कसा बनवायचा हे पाहूयात. सुरुवातीलाच साचा पॅक करून घ्यायचा आहे आणि नंतर जो आपण सुरुवातीला बदामाचा तुकडा घेतलेला होता तो तळाला सोडून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण सुरुवातीला ज्या कडा आहेत त्यामध्ये चांगले दाबून भरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे मिश्रण अंगठ्याच्या मदतीने चांगले दाबून गच्च भरून घेऊयात. तर इथे आपला दुसऱ्या प्रकारचा सुद्धा मोदक एकदम मस्त असा तयार झाला आहे.
आता हा सुद्धा मोदक कसा झाला आहे ते पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की एकदम मस्त असा हा मोदक तयार झाला आहे आणि किती पटकन बाजूला सुद्धा निघाला आहे. अशाच प्रकारे बाकीचे इतर राहिलेले सुद्धा मोदक तयार करून घेते. यामधली कुठली पद्धत तुम्हाला जास्त आवडली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी असे मोदक तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. हे मोदक 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.